पाठीमागचा गळा खूपच मोठा झाला असेल आणि कोणताही ब्लाऊज असेल तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, मागचा भाग फक्त मागचा भाग आहे तो बरोबर फोल्ड करायचा आहे, म्हणजे गळा आपला मध्यभागी येईल असा फोल्ड करायचा आणि जितका कमी गळा करायचा असेल तितकी तुम्ही इथं शिलाई मारून घ्यायची आहे बारीक टाके. आता जी आपण शिलाई मारली तो भाग आपल्याला वरच्या बाजूनेच प्रेस करायचा आहे आणि आपल्याला अगोदर आडवी शिलाई मारून घ्यायची आहे अगोदर वरच्या बाजूने. वरच्या बाजूने काट आहे, काट नसले तरी दिसून येत नाही. वरच्या बाजूने दापटीप मारली गळ्याजवळ, सरळ पुन्हा खालच्या बाजूने परत आडवी आणि परत उभी अशी पूर्ण दापटीप मारून घ्यायची आहे. म्हणजे बघा, आपण हुक पट्टी जशी बनवतो तशीच त्या पट्टीसारखीच आपली एक पट्टी तयार होते गळ्याला आणि वाटतही नाही की आपण गळा मागच्या बाजूने कमी केलेला आहे. आता या पट्टीवरती तुम्ही काही डिझाईन बनवू शकता, साईडला लेस लावू शकता किंवा बटन लावू शकता किंवा तुम्ही ब्लाऊजवरती हव्या त्या कलरमध्ये फुलंसुद्धा बनवू शकता. आता गळा कमी केल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज कमरेमध्ये फिट्ट होईल त्यासाठी आपल्या बाजूच्या ज्या शिलाई असत्या मार्जिनच्या त्या ओपन करायच्या आहे. तर अशा पद्धतीने आपण जो पडलेला ब्लाऊज असतो आपण घालत नाही तो आपण तयार करू शकतो. धन्यवाद.